बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कुडाळ तालुक्यात हिर्लोक व गिरगावमध्ये ठाकरे सेनेला खिंडार पडली आहे. या भागातील ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे. ठाकरे शिवसेनेला धक्क्यावर धक्के बसत आहेत. हिर्लोक गिरगाव गावातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा प्रवेश केल्यानंतर गिरगाव उपशाखा प्रमुख म्हणून पद्मनाभ गुरव तर हिर्लोक शिवसेना शाखा प्रमुख निनाद परब यांची निवड करण्यात आली. या प्रवेशावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष दीपक नारकर, कुडाळ तालुका प्रमुख विनायक राणे, विभाग प्रमुख नागेश आईर, गिरगाव माजी सरपंच अरुण आचरेकर, हिर्लोक माजी सरपंच उदय सावंत, माजी पंचायत समिती सदस्य आनंद भोगले, संजय परब, चंद्रकांत सावंत, मोहन परब, तुषार परब, सुशील तांबे, गजानन आचरेकर, दिवाकर कुसगावकर, सज्जन सावंत आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.